Dhananjay मुंडेंबाबत राष्ट्रवादीनं ठाम भूमिका घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोषी नाही तर कारवाई होणार नाही असं सूत्रांकडून कळतंय. तर धनंजय मुंडेंबाबत राष्ट्रवादीनं भूमिका घेतल्याचंही कळतंय. राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी ही भूमिका घेतली आहे. आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत कारवाई नाही. देवगिरी बंगल्यावर Ajit Pawar धनंजय मुंडेंची दोन तास चर्चा झाली आणि त्यानंतर ही भूमिका घेण्यात आल्याचं कळतं आहे. सूत्रांकडून ही महत्त्वाची माहिती कळतीये. धनंजय मुंडेंबाबत राष्ट्रवादी आपली भूमिका घेणार आहे आणि दोषी नाही तर कारवाई नाही अशी ही भूमिका असणार आहे. राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये ही भूमिका आता पुढे येते. आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत कारवाई नाही असं सांगण्यात आलेलं आहे. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. सीमा, काही वेळापूर्वी आपण बैठकांच्या सत्रांसंदर्भात बोललो, मात्र राष्ट्रवादीची नेमकी भूमिका काय आहे हे आता स्पष्ट होत आहे. तर धनंजय मुंडेंबाबत राष्ट्रवादीनं ही ठाम भूमिका घेतल्याची माहिती कळतीये. दोषी नाही तर कारवाई नाही, काय नेमके तपशील आहेत?
अनुपमा, विरोधकांनी, सत्ताधारी पक्षातील काही आमदारांनी आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीड प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती धरून ठेवलेली आहे आणि त्या प्रकरणी नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी जी आहे ती वारंवार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळ्यांचं लक्ष Ajit Pawar यांच्या यांच्या भूमिकेकडे असतं. नेहमीच ते माध्यमांशी बोलताना म्हणतात की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या संदर्भात काही पुरावे सापडत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा राजीनामा घेणार नाही. आता हीच भूमिका अजित पवारांची आज सुद्धा बघायला मिळत आहे. खरं तर महिनाभरापासून धनंजय मुंडे यांच्यावरून राज्यामध्ये राजकारण तापलेलं आहे. सुरुवातीला अजित पवारांची हीच भूमिका होती आणि काल सुद्धा काल झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा अजित पवारांनी हीच भूमिका पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर मांडलेली आहे. दहा दिवस या सगळ्या वादापासून लांब राहिल्यानंतर धनंजय मुंडे यांनी काल Ajit Pawar, सुनील तटकरे यांची देवगिरी या निवासस्थानी, अजित पवार यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि या महत्वाच्या भेटीमध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांच्यासमोर अजित पवार यांनी पुन्हा एकदा हीच भूमिका मांडलेली आहे की जोपर्यंत दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही, हे अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
हम्म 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 ठीक
त्यामुळे आता पुन्हा एकदा अजित पवारांचं अभय धनंजय मुंडे यांना आहे हे स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगवेगळे प्रकरण आतापर्यंत आलेले आहे.
ठीक ठीक सीमा, लक्षात आला काय नेमका हा मुद्दा आहे. तेव्हा राष्ट्रवादीनं ही भूमिका घेतलेली आहे आणि दोषी नाही तर कारवाई नाही, जोपर्यंत कुठलेही आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई होणार नाही अशीच भूमिका, ठाम भूमिका राष्ट्रवादीनं घेतल्याचं कळतंय. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या.
Zee चोवीस तास.